नाद करते काय, यायला लागतं hotel tiranga, यायलाच लागतंय. कॉपी करून उपयोग नसतो, त्यासाठी असं दाखवावं लागतं. एकदम सहाशे जाय टाकले.
तर हे हॉटेल तिरंगाचे मालक जे आहेत लक्ष्मण भोसले, तर त्यांचे वडील. तर आम्ही तुळजापूरून आलो.
बारामती.
हां. आणि तुमचा व्हिडिओ पण बघितला, तुमची गरिबी ते सगळे मुलांना त्याच्यात सांगितलेले आहे.
हां.
कष्ट केलं तुम्ही खूप. हा हा आता मस्तपैकी आता एक गर्दी ही बघून कसं वाटतंय आता मग?
खूप कष्ट केले. हो. एकदम जखास येईन काय.
हा निवांत झोपलो आता <laughs> सावलीला.
हां. काय नाही तसं.
हा
आणि सुरुवात कशी कशी केली?
सुरुवात काय झाली, पोल टाकायचं होता आमचा धंदा,
हा
बर.
सिमेंट पोल कॉन्क्रीट.
हा
हा.
हां. ती करीत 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 हा टपरी टाकली, टपरी टाकली, टाकली, वाढीत वाढीत वाढवलं.
हा.
छान छान छान, बेस्ट केलं, बेस्ट केलं.
आता मस्त आनंद वाटत असेल तुम्हाला. या की तुम्ही या.
हा एकदम चालू आहे, चालू आहे. बस.
आणि हे लक्ष्मण भोसले यांचे भाऊ, नाव काय तुमचं?
राम बजरंग भोसले.
राम बजरंग भोसले. हे कोणत्या वर्षी हॉटेल चालू केले?
19 मध्ये चालू केलं.
19 मध्ये. पण पण आता हे गाजलं कधीपासून?
लॉकडाऊनच्या पुढे. काजला आता 6, 8, 10 महिने झाले चांगलं.
चांगलं म्हणजे फुलच एकदम.
हो, फुल फुल सपोर्ट चांगला दिलाय, रिस्पॉन्स
10 11 11 बकरी खापते तिने.
हा.
सपोर्ट आपल्या ग्राहकांनी पण चांगला सपोर्ट दिलेला आहे आपल्याला, त्यामुळे.
आणि क्वालिटी पण आहे ना, त्याच्यामुळे सपोर्ट पण.
हा, क्वालिटी.
आता आम्ही जेवलो मस्त, आता आबाने इतके आम्ही जेवलो इतक्या ठिकाणी, एक नंबर जेवण तुमच्या इथं झालेलं मस्त एकदम.
Best best best.
जेवणाच्या बाबतीत नादखुळा झाला.
हा, क्वालिटी आहे.
पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर लोक
लांबून लांबून येतात माणसं.
तेच की मस्त वाटलं आम्हाला पण, आनंद वाटला.
अख्खा महाराष्ट्र बघतोय बघतो, पण पुढे महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक बघतात आपल्या हॉटेल,
आणि हे विशेष म्हणजे हायवेवर नाही काय नाही तुमचं असं, म्हणजे आठ मार्ग असताना सुद्धा फेमस झालं चांगला.
तरी सुद्धा चांगलं फेमस झालेलं आहे.
म्हणजे हे एवढं वाट वळवून यायचं जेवायला, म्हणजे क्वालिटी असल्याशिवाय. होय आबा, कसं वाटलं जेवण तुम्हाला?
हे क्वालिटी लय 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 जोरात.
जवळजवळ आम्हाला 3 क्विंटल धान्य लागतं दररोज.
बर.
बर बर.
बाजरी 1.5 क्विंटल, ज्वारी 1.5 क्विंटल.
हा हा, ते रोट्या वेगळ्याच अजून तिकडे.
हो, रोट्या वेगळ्या, तांदूळ वेगळा.
हा,
जवळजवळ 7 ते क्विंटलला माल लागू लागतो आम्हाला दररोज.
दररोज दररोज. आणि 10-12 बकरी कंटिन्यू आहे
हा,
10 12 हा.
तुमचं.
कंटिन्यू कंटिन्यू.
तुमचं म्हणजे हायेस्ट कितीला गेले, किती घेत?
हायेस्ट आपली ती 25 पर्यंत गेलेली हायेस्ट, 25 एका दिवशी 25 झालेली.
25 एका दिवसात 25 बकरी. हा
हा, हायेस्ट. आता सगळं बघून, आपलं बघून सगळीकडे चालू,
हा,
प्रत्येकाने
प्रत्येकाने चालू केलेलं,
कॉपी करायला चालू.
प्रत्येकाने केलं,
कॉपी
पण
पण केले तरी काय आम्हाला फरक नाही.
करा.
टेस्टला
उलट वाढायलाय तुमच्याकडं आता.
हा, वाढायला
हा.
टेस्ट आहे ना पण तुमची टेस्ट नंबर
हा,
कारण का किती जणांनी जरी डावर टाकलं का अशी थोडी जणांना नाही.
एक. हा, होय ना, होय.
बकरी ठेवतो का तुम्ही, कसं करतो आता?
नाही, नाही.
मग बकरी
नाही नाही, पुढं
विकत आणा ते.
मग
हे सगळी इथं तुमच्या डवाराला चालली बकरी.
बकरी आता काय, आता लय हुडकून हुडकून काढायला लागते ना.
बकऱ्याचं मार्केट वाढलं का?
आपण खेड्यात नाही घेतो बकरी सगळी, व्यापार बिपार अजिबात नाही हा.
होय की? नाही ना? हा,
खेड्याकडून 10 रुपये जास्त गेले तर चालते, शेतकऱ्याकडून घे.
चालतं. पण शेतकऱ्याचं पण कल्याण होईल ना ह्याच्यामुळे. काय होईल आता, तो पण दुसरा पण व्यवसाय वाढला की लोकांचा आणखी.
हा.
आणि माणसं किती जण झाली, 40-45 माणसाचा टॉप आहे.
हा हो, किती भरपूर एवढी एवढ्या बाया, एवढी माणसं म्हणजे काय थोड्या
हाय हाय.
हा,
का जो एवढ्या माणसाचा संसार चालू आहे तुमच्या ह्याच्यावर.
नुसता किराणा आमचा दररोज म्हणजे एक दिवसाला 1.5 लाख रुपयाचा होते.
बघा.
बघा.
हा, एक दिवसाला 1.5 लाखाचा.
हा, एकच नंबर. हा
आणि आम्हाला जायची बी गरज नाही, फोन केला तरी मालकी पाठवते.
हा, डायरेक्ट. आता काय एवढा माल मोठा म्हणल्यावर 4-5 हजारला जाते, तुम्ही तर लाख लाख रुपये उचलता म्हणल्यावर तर काय. खूप आनंद झाला, खूप बरं वाटलं आम्हाला भेटून.
गिरणीवाल्या हे समजा आमची म्हणजे चांगली झाली, माझे चिकनवाले, मच्छीवाले.
हा, सगळे एकाच ठिकाणी तुमचा.
हा, कारण आमच्याकडे गिरणीवाल्याकडे दळ नाही, चिकन त्याकडे.
हा हा,
हो, ते काय
बकऱ्याचं तर काय तुमच्या तुम्ही ते ते कापायला
हा, बकरी.
मच्छी मच्छी
2-3 माणसं त्यांचं पण
हा, 2-3 कंटिन्यू कंटिन्यू.
मच्छीवाला तर मच्छी फोन केला ती बी 50 टाक 80 टाक किलो म्हणून टाकते लगेच.
आनंद.
काय म्हणायचं का?
मस्त एकदम वाटलं बरं का.
हां,
क्वालिटी आहे म्हणून नाही सगळं, बाकी काय नाही.
क्वालिटी क्वालिटी असल्याशिवाय माणूस पण येत नाही ना इतक्या लांब.
आम्ही गावरान कोंबड्याचा डवारा सुटला, 300-300 कोंबडी कापली.
बरं बरं,
हो, पण गिराईक खाल्लं की चांगलं म्हणूनच गेली.
नावच नाही नाही, तेच की मग त्याच्यामुळेच तर आज एवढं म्हणजे तुमचं वाढलं ना. खूप आनंद झाला. तुळजापूरून आलो आम्ही पण, एवढं म्हणजे खास नाव तुमचं ऐकून आणि जेवण पण आनंद झाला, आबाला पण आवडलं, ही सगळ्यात
होय की?
लय लय भारी, लय भारी.
भारी आहे. चला येऊ का, राम राम.
होय, या राम राम.